आता शाळा सुरू होणार आहे, तर शाळेच्या डब्यासाठी आपण छान अशी कारल्याची भाजी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मीडियम साईजचे तीन कारले मी असे गोल गोल कापून घेतलेले आहे. हे सर्व कारले मी छान स्वच्छ धुवून घेतले. दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणी घेऊन हे कारले त्यामध्ये घालून घेतले. त्याचबरोबर कारल्याला छान चव यावी आणि कारल्याचा कडूपणा कमी व्हावा यासाठी मी इथे चिंच आणि मीठ घालून घेतले आहे. आपल्याला आता चिंच आणि मिठामध्ये कारले छान उकडून घ्यायचे आहे. मोठ्या गॅसवर दहा ते पंधरा मिनटं कारले छान उकडून घेऊया. उकडलेले कारले स्टीलच्या चाळणीने गाळून घेऊन त्यातील चिंच बाजूला काढून घ्यावी. भाजीच्या मसाल्यासाठी मी भाजून घेतलेले शेंगदाणे, आठ ते दहा पाकळ्या लसणाच्या आणि चार पाच हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतल्या. त्याचबरोबर क कवळी कोथिंबीरीचे देठं ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतली आणि असे गरमरीत प्रकारचे दळून काढले. भाजीच्या फोडणीसाठी मी कढईमध्ये तेल घालून घेतले. तेल गरम झाले की त्यामध्ये जिरे फोडणीला घालून घेतले. जिरे छान खुलल्यानंतर मिक्सरमधून काढलेला सर्व मसाला तेलामध्ये घालून घेतला आणि हा सर्व मसाला मीडियम गॅसवर छान परतून घेतला. असे केल्याने आपण भाजीसाठी जो काही मसाला केला आहे तो छान कुरकुरीत होतो. लहान मुलांच्या डब्याला अशा प्रकारची कारल्याची भाजी करून द्या, लहान मुलांना नक्की आवडेल. मसाला परतल्यानंतर यामध्ये आपल्याला धना पावडर घालून घ्यायची, त्याचबरोबर हळद पावडर आणि थोडीशी लाल तिखट घालून घ्यायची आहे. पुन्हा एकदा सर्व मसाला छान परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतून झाल्यानंतर उकडून घेतलेली कारली आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. कारली उकडून झाल्यानंतर यामध्ये असणारी चिंच आपल्याला काढून टाकायची आहे आणि सर्व मसाल्यामध्ये कारले छान परतून घ्यायचे आहे. आता कारले परतवत असताना लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे सर्व मसाला परतून घ्यायचा आहे. चवीला अशी भन्नाट लागणारी ही कारल्याची भाजी तुम्ही पोळी, भाकरी किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावू शकता. आता यामध्ये आपण कारले उकडवताना मीठ घातलेले होते, त्याच्या अंदाजानुसारच आपल्याला इथे चवीपुरते मीठ घालून घ्यायचे आहे. पुन्हा एकदा भाजी एका मिनिटासाठी परतून घ्यायची. ही संपूर्ण रेसिपी माझ्या आजीची आहे. अशा प्रकारची कारल्याची भाजी माझी आजी आम्हाला डब्यासाठी करून द्यायची. अगदी ज्यांना कुणाला कारले आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने खातील. टेस्टी आणि पौष्टिक अशा प्रकारची आपली कारल्याची भाजी तयार आहे. रेसिपी आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. शाळेच्या डब्यासाठी अनेक रेसिपी अपलोड केलेल्या आहे, चॅनलला नक्की व्हिजिट द्या.